महापुरानं झेडपीच्या मालमत्तेचं झालेलं नुकसान अन् पूरग्रस्त गावातील कार्य ऐका सीईओ यांच्याकडून.
या बातमीचे प्रायोजक RS Mogle, Chatigalli, Solapur.
Solapur जिल्ह्यात सीना नदीच्या महापुरामुळे नदीकाठच्या गावांचं प्रचंड नुकसान झालंय. Solapur झेडपीच्या 347 शाळा, 284 अंगणवाडी, 53 ग्रामपंचायतींची कार्यालयं, 24 प्राथमिक आरोग्य केंद्र तसंच उपकेंद्र, 93 स्मशानभूमी तसंच झेडपीच्या मालकीची सुमारे 700 रस्ते खराब झालेत, अशी माहिती झेडपीचे ceo Kuldeep Jangam यांनी दिली. 700 रस्त्यांपैकी 96 रस्त्यांची तातडीनं दुरुस्ती केली जाणार असून त्याचं एस्टिमेट तयार झालंय. त्याला सुमारे 5 कोटींचा खर्च येणार आहे. ज्या मुलांची दप्तरं तसंच साहित्य पुरात वाहून गेलं अशा 6275 मुलांना शालेय साहित्याची बॅग दिली जाणार आहे. झेडपीचे 1400 पाझर तलाव असून त्यातील 96 पाझर तलावांची तातडीनं दुरुस्ती केली जाणार आहे. महापुरामुळे 36 गावांचा पाणीपुरवठा योजना दूषित झाल्या आहेत. त्या ठिकाणी टँकरद्वारे पाणीपुरवठा सुरू केला जाणार आहे. महापुरामुळे बाधित झालेल्या लोकांसाठी उभारण्यात आलेल्या निवारा केंद्रामध्ये 23 ते 30 ऑक्टोबर दरम्यान 14,471 लोकांची आरोग्य सुविधा झेडपीकडून देण्यात आलेली आहे. आता गावामध्ये स्वच्छता मोहीम सुरू आहे. 88 गावांपैकी 65 गावांमध्ये 90% स्वच्छता झाली असून त्यासाठी 8 दिवसात सर्व गावं आम्ही स्वच्छ आणि निर्जंतुकीकरण करू, अशी माहिती कुलदीप जंगम यांनी दिली. झेडपीच्या सर्व विभागाचे कर्मचारी दिवस रात्र काम करतायत. झेडपीच्या माध्यमातून 1 कोटी 20 लाख रुपयांचा निधी कर्मचाऱ्यांनी जमा केला असून या निधीच्या माध्यमातून सामाजिक संस्थांच्या माध्यमातून पूरग्रस्तांना विविध साहित्यांचं वाटप करण्यात आलंय. आता डीपीडीसीच्या निधीतून सुमारे 12,000 पूरग्रस्त बाधित लोकांना 1200 रुपये किमतीचे जीवनावश्यक वस्तूंचे किट दिले जाणार आहेत. यातील 2000 किट मिळाले असून याचे वाटप दक्षिण सोलापुरातील होनमुर्गी या गावातून आजपासून सुरू करण्यात आलं असल्याचं जंगम यांनी सांगितलंय.
मागच्या काही दिवसात आपल्या जिल्ह्यात झालेल्या पुरामुळे जिल्हा परिषदच्या मालमत्ता जसे की प्राथमिक शाळा, अंगणवाडी, ग्रामपंचायत कार्यालय, PSC sub centre, स्मशानभूमी हे सगळे बरेच ठिकाणी नुकसान झाले आहे. 347 शाळा तसेच 284 अंगणवाडी, 53 ग्रामपंचायत कार्यालय, 93 स्मशानभूमी, 36 पाणी पुरवठा योजना, तसेच जवळपास 696 VR, ODR आणि नॉन प्लॅनचे रोड्स असा नुकसान आपल्या जिल्ह्यात झालेली आहे. जिल्हा परिषद मार्फत आपण निवारा शेडमध्ये आरोग्याची शिबिर तसेच शुद्ध पिण्याची पाण्याची सुविधा टँकरमार्फत. त्याच्यानंतर पूर परिस्थिती कमी झाल्यानंतर गावात स्वच्छतेच्या मोहीम खूप मोठ्या प्रमाणात आपण सुरुवात करण्यात आलेली आहे. 88 गावापैकी जवळपास 65 गावामध्ये स्वच्छतेचं अभियान झालेली आहे. बाकी 23 गावामध्ये पण आज, उद्या आणि पुढच्या 3 दिवसामध्ये स्वच्छतेच्या मोहीम आपण पूर्णपणे घेणार आहेत. आणि तसेच काही निवारा शेडमध्ये फिरती शौचालयाची मागणी होती. 250 फिरती शौचालय पण आपण उपलब्ध करून देण्यात आलेली आहे. आता पुरामुळे झालेल्या नुकसानामुळे 347 जे शाळा होते त्या शाळामध्ये अभ्यास करणारे, आपले जिल्हा परिषद शाळामध्ये अभ्यास करणारे मुलं पटसंख्या जवळपास 6275 अंदाजे, ते वाढून 7000पर्यंत पण असू शकतात. एवढं सगळे मुलांचे जे पुस्तक, बॅग आणि हे सगळे जे दफ्तर खराब झालेले आहे, त्यासाठी आपण वेगळे एक विशेष मोहीम राबवून पुढच्या 8 दिवसात हे सर्वच मुलांना सगळे साहित्य देण्यासाठी आपण प्रयत्न करीत आहोत. आणि पुढच्या 8 दिवसात हे सगळे मुलांना सारखंच एक सगळे अभ्यास करण्यासाठी जेवढं साहित्य लागतात ते सगळे साहित्य आपण पुरवठा करणार आहोत.
Sonal Panchal Style Mantra Salon and Academy. The best salon training will lead you to the best career. Skin makeup and prosthetic CIDASCO holder trainer. Learn from expert trainers. Professional basic course, professional advanced course, hair trichology, hair chemical treatments, advanced haircuts, styles, makeup artistry, personal makeup, certificate and diploma courses, 100% practical and theoretical training. Style Mantra Salon and Academy, 101 Benua Vista, Satrasta Station Road, Solapur. Contact 744-788-8222 and 6399888222.